हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. मराठीत दोन म्हणी आहेत. जगी सर्व सुखी असा कोण आहे? दुसरी म्हण आहे निर्लज्जम सदा सुखी. पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे दुसऱ्या म्हणीत. मरीज, ऑपरेशन सही से करना. डॉक्टर, ऐसा क्यों कहा? मरीज, क्योंकि सर्जन और विसर्जन में थोड़ा सा ही फर्क है. यदि ऑपरेशन सही से हो गया तो आप सर्जन, और यदि आपका हाथ हिल गया तो फिर मेरा विसर्जन. आज अचानक वायफाय बंद झाले. खूप राग आला. चौकशी केल्या तेव्हा समजले शेजाऱ्यांनी बिलच भरले नाही. किती बेजबाबदार लोक असतात या जगात.
有人，
चोरी केलेला माणूस एक वेळेस चोरी केली म्हणून मान्य करेल, पण रात्री घोरणारा व्यक्ती कधीच मान्य करणार नाही की मी घोरत होतो. काल वडिलांनी वडिलांना मी फॉरेक्स ट्रेडिंग व क्रिप्टो करन्सीबद्दल अभ्यासपूर्ण माहिती सांगितली. आज वडिलांनी माझ्या नावावर असलेले पाच एकर शेत आपल्या नावावर करून घेतले.
有人，
साली, अच्छा जीजू ये बताओ कि प्यार कब होता है? जीजा, जब राहु केतु और शनि की दशा खराब हो, आपका मंगल कमजोर हो और भगवान आपके मजे लेने के मूड में हो. जुनी गाणी ऐकावी तर बायको विचारते, एवढी कोणाची आठवण काढताय? नवी गाणी ऐकावी तर बोलते, या वयात तुम्हाला कोण भेटणार आहे? माणसानी करायचं तरी काय? कालपासून सीटबेल्टचे इतके मेसेज आले की मी सोफ्याला पण सीट बेल्ट लावून घेतले. पण लक्षात आलं, लाटणं फेकून मारलं तर सीट बेल्टचा काय फायदा, एअरबॅग पण पाहिजेत. डॉक्टर, बोला काय त्रास होतोय? पेशंट, खूप झोप येते, नेहमी झोपत असतो मी. डॉक्टर, कोणता मोबाईल वापरता आपण? पेशंट, नोकिया अकराशे. डॉक्टर, एक स्मार्टफोन लिहून देतो, त्यात जिओ सिम टाकून फेसबुक, व्हॉट्सअप, गेम इन्स्टॉल करा, सगळं ठीक होईल. देव आणि पतिदेव यांच्यात फरक काय? देवाची आरती सुख करता दुःख करता, पतिदेवाची आरती असं करता तसं करता आणि का करता? हिवाळ्यात तोंडाला पावडर लावली की माणूस खाऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो.
एक बेवडा लग्नात नाव घेतो, चांदीच्या ताटात सुरमई आणि हलवा, शुभेच्छा सोडा, कोणीतरी प्यायला बोलवा. जगातील अंतिम सत्य, बायको गरिबीत संसार करू शकते, बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते, पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करू शकत नाही. ज्वारीचं पोतं सुईनं उसवलं आणि आमच्या आईने मला पावडर लावून फसवलं. बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, आमचे हे दिसतात साधे पण आहेत चालू. मोबाईलच्या स्क्रीनवर नेहमी तुमच्या बायकोचा फोटो ठेवा, कारण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेममध्ये असेल तेव्हा तिचा फोटो पहा आणि मनातल्या मनात बोला, जर मी हिला हँडल करू शकतो तर जगातल्या सगळ्या प्रॉब्लेम्सला हँडल करू शकतो. गण्या, आईला एकवीस वर्ष लागतात मुलाला जंटल बनवायला आणि बायकोला एकवीस मिनिटं लागतात नवऱ्याला मेंटल बनवायला. बंड्या, काय रे काय झालं? बंड्या, का? गणू, आईने लाकूड फेकून मारलं. गणू, झोपलो होतो, तिला कळतच नाही आम्ही उशिरा उठतो म्हणजे आळशी आहोत असं नाही. कदाचित आमची स्वप्ने मोठी असतील. आईने अजून हाणला. माणसाचे केस गेलेले असतील तरी चालतील, पण माणूस गेलेले केस असू नये. पति गाना गा रहा था, जिसकी बीवी काली उसका भी बड़ा नाम है. पत्नी बोली, काली किसको बोला? पति, तेरी माँ होगी काली, तेरी बहन होगी काली, तेरा पूरा खानदान होगा काला. पति बोला, एक गाना है. पत्नी बोली, बकवास ना करे, हम अपना काम करना है. पत्रकार, नेताजी आपके क्षेत्र में सड़कों की हालत इतनी खराब क्यों है? नेताजी, क्योंकि हम जनता को कठिनाई से लड़ना सीखना चाहते हैं. डोक्यात दोन भवरे असल्यावर दोन लग्न होतात असं ऐकलेलं होतं, पण दाढीमध्ये दोन भवरे असल्यास दोन गर्लफ्रेंड मिळतात हे पहिल्यांदाच ऐकलं मी. असं ऐकलं होतं, पण खरं आहे का?
बँक मॅनेजर, अच्छा, म्हणजे तुम्हाला आमच्या डिझास्टर मॅनेजमेंट या नव्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी हवंय? बबन, होय तर. बँक मॅनेजर, बर मग मला सांगा, सायक्लॉन म्हणजे काय? बबन, सोपं आहे. सायकल घेण्यासाठी कस्टमरला हवं असलेलं लोन. माझ्या मित्राच्या किडनीत दगड होता. मग तो बियर पिऊ लागला. तीन महिन्यात दगड काढला गेला आणि पुढच्या तीन वर्षात किडनीही.
有人。
jailer, तुम्हाला या पाच मिनिटांनी फाशी होणार आहे. तुमची शेवटची इच्छा काय असेल तर सांगा. दीपक, मला द्राक्षे खायची. जेलर, कालपासून शेजारीन बोलायची एकदम बंदच झाली. तिचा डीपी बघून बढिया लिहायचं होतं, ते बुढिया चुकून बुढिया लिहिलं. तुमच्या डोक्यावर पांढरे केस दिसायला लागणं ही देवाने तुम्हाला पाठवलेली नोटीस नोटीस असते, तुमचा डाटा पॅक संपत असल्याची. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.